Thackeray गटाचा आज ईशान्य मुंबईत निर्धार शिबिर. Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे राहणार उपस्थित. भास्कर जाधव, संजय राऊत, अंबादास दानवे करणार मार्गदर्शन. बीडमध्ये पोलिसाकडूनच महिलेवर अत्याचार. महिला दिनाच्या दिवशीच संतापजनक घटना. महिला दिनाला सत्कार करायचं म्हणून महिलेला बोलावलं. Congress च्या सद्भावना रॅलीचा आज दुसरा दिवस. देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ Congress ची रॅली. Nana Patole ंसह महत्त्वाचे नेते सहभागी होणार. संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ आज बारामती बंदची हाक. मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं निषेध मोर्चा. सतीश भोसले उर्फ खोक्याला अटक करण्याची मागणी. शिरूर कासार शहर बंदची हाक. सुरेश धस यांच्या मतदारसंघात मोर्चा निघणार. गौरव आहुजाला कराड पोलिसांनी घेतलं ताब्यात. पुण्यात भर रस्त्यात कार थांबवून केलं होतं अश्लील चाळे. आजच कोर्टात हजर केलं जाणार. आज I C C champion ट्रॉफीचा अंतिम सामना. भारतीय संघाचा सामना न्यूझीलंडसोबत.